शीर्षक आहे मनाला फसवतोस तिथे तू का. अं, मनाला फसवतोस तिथे तू का. ओळख तुझी आता तू अचूक किंमत, ओळख तुझी आता तू अचूक किंमत, स्वतःला लेखतोस कमी तुका. असू दे की म्हणणे त्यांचे तसे काहीही, मनाला फसवतोस तिथे तुका. स्वभाव तुझा खरा तुला माहीत आहे, मनाविरुद्ध वागतोस तरी तुका. स्वभाव तुझा खरा तुला माहीत आहे, मनाविरुद्ध वागतोस तरी तुका. शोधू दे तुझ्यातल्या उणीवांना त्यांना, पराभव पत्करतोस तिथे तुका. काय झाले तुला असे बदलण्यासाठी, काय झाले तुला असे बदलण्यासाठी, नाहक छळतोस मनाला तुका. तू कीर्तिवंत नि प्रतिभा संपन्न आहेस, उगाच नाकारतोस तिथे तुका. नको करू अपेक्षा उपेक्षित जगाकडून, कशासाठी ठेवतोस आशा तुका. नको करू अपेक्षा उपेक्षित जगाकडून, कशासाठी ठेवतोस आशा तुका. नाही करू ते शकणार तुझी रे प्रशंसा, शाबासकी मागतोस तिथे तुका. तुझी अडचण होते काहींना पंचायत, तुझी अडचण होते काहींना पंचायत, तरी त्यांना करतोस मदत तुका. तुला दूषणे देण्यात ज्यांचा जातो दिवस, तुला दूषणे देण्या ज्यांचा जातो दिवस, मन त्यांचे राखतोस तिथे तुका. तत्वानुसार जगतोस जगताना हरतोस, तत्वानुसार जगतोस जगताना हरतोस, कर्मावर सोडतोस हिशोब तुका. काही देणे घेणे असतातच फेडण्यासाठी, काही देणे घेणे असतातच फेडण्यासाठी, हा विचार टाळतोस तिथे तुका. शेवटचं कडवं. अखेरीस पुन्हा सांगणे आहे इतकेच, मनाची मागतोस सोबत तुका. अखेरीस पुन्हा सांगणे आहे इतकेच, मनाची मागतो सोबत तुका. मी दिली साथ मनाने तुला जर प्रेमाने, दिली साथ मनाने तुला जर प्रेमाने, मनाला फतो फसवतोस तिथे तुका, मनाला फसवतोस तिथे तुका.